प्रकाश हारे, तुमचा मोबाईल नंबर सांगा. ते नाव गेलं ह्याचं. मोबाईल नंबर सांगा, सांगा मला.
नाही, तू सांग.
हां,
मी सांग.
तुम्ही म्हणा, मी टाकतो, तुम्ही सांगा ना. मोबाईल नंबर टाकले की ओ टी पी होतो आपल्याला. आता ओ टी पी त्याच्यामध्ये टाकायचा. सहाशे सव्वीस पाचशे साठ, सहाशे सव्वीस पाचशे साठ. त्याला आपण सत्यप्रत केली, सत्यापित केलं. आता तुमचा जिल्हा कुठला जिल्हा आहे आपला? आपला जिल्हा कोणता आहे? बीड. बीड जिल्ह्यामध्ये आपण कुठल्या तालुक्यात आहेत? अंबाजोगाई तालुक्यामध्ये. आणि आपल्या अंबाजोगाई तालुक्यातल्या गावाचं नाव काय? जवळगाव. हे जवळगाव. आपण आता तुमची प्राथमिक नोंदणी ह्याच्यामध्ये केली. आता तुमचा अजून एकदा मोबाईल नंबर टाका आता ह्याच्यात. त्र्याऐंशी नव्याण्णव पंधरा, अजून एक नंबर राहिला आहे बघा. हां हां,
ॲप का महाविस्तार.
पुन्हा एकदा ओ टी पी येतो तुम्हाला. चारशे अठ्ठ्याण्णव एकशे चौऱ्याऐंशी. चुकलं ते, हो, एकशे चौऱ्याऐंशी
केसाळा
दोनशे नव्याण्णव दोनशे एक्केचाळीस.
सगळ्या रोगासाठी कोडा, चिकनी
आला.
सोयाबीनवर प्रत्येक रोगावर.
फार्मर I D माहिती का आता? नाही. हां, आता हे तुमच्या मोबाईलवर हे महाविस्तार A I app download झालं. तुमच्या भागातले जेवढे काही प्रमुख पीक आहेत, मग सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल, पुन्हा नंतर तुमचं ज्वारी असेल, गहू असेल, ऊस असेल, भाजीपाला पिके, बटाटा पिके, सगळ्या पिकाची माहिती ह्याच्यावर आहे. जमीन तयार करण्यापासून तर काढणीपर्यंत, त्याच्यावर पडणारे वाण, त्याला लागणारे वाण, खताचं व्यवस्थापन, कीड रोग, औषध सगळे. आता तुम्हाला मी एक उदाहरण दाखवतो. आता सांगा, तुमचं कुठलं पीक आहे? सोयाबीन आहे का कुठलं आहे का हरभरा आहे का? हरभरा आहे. आता हे तुमचा हरभरा, हरभरावर तुमच्या तुम्हाला काय बघायचंय? कीड रोग बघायचे, काय बघायचंय?
कीड रोग समजा काय झालं,
हा, आता हरभऱ्यावर कुठली आळी आहे? ही हरभऱ्यावरची येणारी उंटाळी. खालची आळी कुठली आहे? आता तुम्हाला हे घाटे आळीवर काय उपाययोजना करायची आहे, त्याचे लक्षणे, घाटे आळीचे लक्षणं, त्याच्या प्रतिबंधक उपाय काय करायचे आहेत. आणि तुम्हाला जर नियंत्रण करायचं असेल तर ह्या नियंत्रणच्या ह्याला टॅप केलं तर त्याच्यावर काय काय औषधं वापरायचे, दशपर्णी अर्क वापरायचा, पुन्हा नंतर रासायनिक कीटकनाशक वापरायचे, जैविक औषधं वापरायचे, हे सगळे ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. हे असं एका पिकाचं नाही तर सर्व पिकाचं आहे. आता समजा तुम्हाला वाटलं की बाबा मला हे निवड करताच येत नाही, म्हणजे मला निवड करता ह्याच्यात चॅट चॅट बॉट आहे, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट प्रश्न विचारता येतो. तर ह्याला जर तुम्ही असं सिलेक्ट केलं, ह्याला सिलेक्ट केलं, ह्याला मराठी इथं सिलेक्ट करायचं आणि का इथं ही माईक आहे ना, ह्या माईकला टच करायचं, ही लाल आलं की तुमचा प्रश्न विचारायचा. उन्हाळ्यात तीळ कुठले वाण निवडावे? आता उन्हाळी तिळचं कुठलं वाण निवडावे? आता त्याचं उत्तर तुम्हाला येणार. हे उन्हाळ्यातील तिळीचे वाण आलेत, ए के टी आय एकशे एक, P K V L T अकरा, फुले पूर्णा जे एल टी चारशे आठ दोन हे उन्हाळीसाठी शिफारस केलेले आहे. पुन्हा त्याला बीज प्रक्रिया किती करायची, कुठल्या तारखेपर्यंत पेरायचं, पंधरा जानेवारी ते, हे सगळं तुम्ही टाईप केलं का? येत आहे. एवढंच नाही तर हा महाविस्तार ॲपवर तुम्हाला तुमचं गाव पोखरामध्ये आहे, माहिती आहे त्याची, पोखरामध्ये अर्ज करावा लागतो तुम्हाला वर वैयक्तिक लाभासाठी, तर महाविस्तार ॲपमध्ये तुम्हाला या मोबाईलवरून तुम्हाला अर्ज करता येतो. तसेच महाडीबीटी योजना आपल्याला माहिती आहे कृषी विभागाची, तर महाडीबीटी साठी सुद्धा तुम्हाला वैयक्तिक अर्ज करता येतो. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या ज्या तालुक्याच्या बाजार समित्या आहेत तिथल्या पिकाच्या बाजार समितीचे भाव इथे हो का, बाजार समितीचे भाव. पुन्हा नंतर हवामान, तुमच्या गावाचं हवामान आज काय म्हणतोय, एकोणीस पॉईंट चार डिग्री तापमान आहे आता, दुपारी बत्तीस होणार आहे. पुन्हा नंतर तुमचं खत व्यवस्थापन, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत. हे महाडीबीटीचं चार्ट.
त्याच्याबरोबर ह्याच्यामध्ये शेतीशाळा पण आहे. तुम्हाला कुठल्या पिकाची शेतीशाळा पाहिजे ते शेतीशाळेला जर टच केलं तर त्या शेतीशाळेचे तुम्हाला व्हिडिओ पाहता येतात. त्या व्हिडिओमध्ये सगळ्या पिकाची माहिती आहे, सोयाबीनची माहिती आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला सगळी माहिती सोयाबीनची मिळेल, कापसाची मिळेल, मका, बाजरी, ज्वारी, गहू, भात, भाजीपाला, तूर, मूग, उडीद, पशुधन, संत्रा, मोसंबी, आंबा, पेरू आणि घेवडा एवढ्या पिकांची माहिती तुम्हाला त्याच्यामुळे. असा हे महाविस्तार ॲप आहे, ह्याचा वापर करायचा आणि आपले जेवढे दुसरे मित्र आहेत, आपले जेवढे पाहुणे आहेत तेवढ्यांना सांगायचं की हा ॲप डाउनलोड करून घ्या, किती फायद्याचा आहे. आणि दुकानदाराला म्हणायचं नाही की आता कुठलं औषध द्या म्हणून, तुम्ही सांगायचं की मला हे औषध द्यायचं. आलं समजलं? वापरायचं कळालं? ओके.